सुस्वागतम. वर्ग पाचवा, विषय मराठी, कविता सोळावी, माकडाने काढले दुकान. स्वाध्याय. समानार्थी शब्द. गिराईके, खरेदी करणारा. छान, चांगले. दुकान, विक्रीचे ठिकाण. नाचवीत, नृत्य करणे. गंध, चंदनाचा टिळा. बंद, मिटलेला. विरुद्धार्थी शब्द. छान विरुद्ध खराब. बंद विरुद्ध चालू. नवे विरुद्ध जुने. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. मनीने आणले पैसे नवे, म्हणाले शेटजी उंदीर हवे. अस्वल आले नाचवीत पाय, म्हणाले मधाचा भाव काय. कोल्ह्याने मागितला गुळाचा रवा आणि म्हणाला मांडून ठेवा. माकड म्हणाले लावून गंध, आता झाले दुकान बंद. एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, माकडाने काय काढले? उत्तर, माकडाने दुकान काढले. प्रश्न दुसरा, मनीने शेटजींना काय मागितले? उत्तर, मनीने शेटजींना उंदीर मागितले. प्रश्न तिसरा, अस्वलाने कशाचा भाव विचारला? उत्तर, अस्वलाने मधाचा भाव विचारला. प्रश्न चौथा, कोल्ह्याने काय मागितले? उत्तर, कोल्ह्याने गुळाचा रवा मागितला. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.